गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेला सातपूर गावातील पारंपरिक भवानी माता यात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे आणि त्यानिमित्ताने मंगळवारी सकाळी हॉटेल जलसाच्या सभागृहात राजाराम निगळ, शांताराम निगळ, गोकुळ निगळ, लक्ष्मण घाटोळ यांच्या मार्गदर्शनात पत्रकार परिषद घेण्यात आली. सातपूर गावातील गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आयोजित या भवानी माता निमित्त मानाच्या बारा बैलगाड्या ओढणाऱ्या गणेशाचा मान यंदा कैलास मधुकर निगळ यांना देण्यात आला आहे. तर या यात्रोत्सवाच्या अध्यक्षपदी प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी बंधुरे, तानाजी निगळ, उपाध्यक्ष सुनील मौले, खजिनदार मंगेश निगळ यांची निवड केल्याने पत्रकार परिषदेत सांगण्यात आली. कार्यकारिणी निवड तसेच या यात्रोत्सवात आयोजित विविध कार्यक्रमांची अधिक माहिती गोकुळ निगळ यांनी यावेळी दिली आहे.
सात सालापासून या सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी आमचं जे इथलं आराध्य दैवत आहे भवानी माता, या देवीची यात्रा असते आणि त्यानिमित्ताने गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी त्र्यंबक रोडवरती बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. या परिसरातील अनेक नागरिक, कामगार वर्ग, शेतकरी वर्ग, बालगोपाळ सर्व कुटुंबासहित लोक या ठिकाणी खूप मोठी गर्दी करतात आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी असतो. तसेच दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची अशी विराट दंगल आपण आपलं जे भवानी माता मंदिर आहे त्याच्या पायथ्याशी त्या ठिकाणी आपण आयोजित करतो. तर मी आपल्या परिसरातील सर्व पैलवानांना विनंती करतो की त्या दिवशी तुम्ही हजर राहून आपलं चांगलं बक्षीस पटकावं असं मी विनंती करतो. आणि आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थच्या उपस्थित या ठिकाणी जी बैठक झाली त्याच्यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश पोपटराव निगळ व कार्याध्यक्ष शिवाजी लक्ष्मण बंधुरे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी भरतभाऊ घाटोळ असेल, सुनीलभाऊ मौले असतील आणि सर्वात महत्त्वाचं यावर्षी गणेशाची मानकरी म्हणून कैलास भाऊ निगळ यांची निवड करण्यात आली सर्व मते. तरी मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपल्या न्यूजमार्फत सर्व परिसरातील नागरिकांना या न्यूज देऊन चांगली गर्दी, चांगल्या चांगली गर्दी कशी होईल अशी एक संदेश द्या आणि ही यात्रा आपली खूप चांगली आम्ही आयोजित करतो आणि अशीच परंपरा इथून पुढे कायम चालू राहील. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं मी परत एकदा सर्वांचे आभार मानतो, कार्यकर्त्यांचे आभार मानतो. तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, तुमचे देखील आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूर गावातील या यात्रोत्सवासाठी समाधान देवरे, दिनेश निगळ, सुजित निगळ, सोपान बंदावणे, कृष्णा घाटोळ, सचिन बंदावणे, अमर काळे, राहुल काळे, संतोष पवार, अमोल आहेरे, विजय अहिरे, अनिल जाधव, अक्षय पुराणे हे व्यवस्थापक म्हणून काम पाहणार आहेत. या पत्रकार परिषदेत सर्व सातपूरकर ग्रामस्थ उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.